दिसत नाही म्हणून इकडे आलो लगेच.
सकल मराठा समाज सोलापूर शहर व जिल्ह्याची आज उद्याच्या महिना अखेरच्या दरम्यान होणाऱ्या मराठा जनजागरण व शांतता रॅलीची आज बैठक पार पडली. सोलापूर शहर व जिल्ह्यातून तमाम मराठा बांधव व भगिनी खूप मोठ्या संख्येने उपस्थित होते. 21 सप्टेंबर 2016 रोजी या शहरामध्ये एक इतिहास घडला. 21 लाख मराठे त्या क्रांती मोर्चात कोपर्डीच्या बहिणीला न्याय मिळावा म्हणून सामील झाले होते. आज आरक्षण अंतिम टप्प्यात आलं आहे. संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटलांच्या शांतता रॅलीसाठी प्रत्येक तालुक्यातून 1 लाख, जवळपास 11 लाख मराठे सोलापूरच्या वेशीवर धडकतील आणि छत्रपती शिवाजी महाराज चौकात एका भव्य दिव्य सभेचं आम्ही आयोजन करत असून पाळण्याला जसा रिस्पॉन्स असतो त्यापेक्षा मोठा रिस्पॉन्स आणि प्रतिसाद या शांतता रॅलीमध्ये सहभागी असून मराठा समाजाच्या या अंतिम टप्प्यातल्या लढाईमध्ये मराठा समाजाच्या तमाम ग्रामीण भागातील व शहरातील बांधवांना आवाहन करतोय की मोठ्या ताकदीने तुम्ही उतरा आणि लवकरच पुढची दिशा काय असेल, नियोजन कसं असेल हे लवकरच आपल्या माध्यमातून आम्ही तमाम बांधवांपर्यंत पोहोच करू. जय जिजाऊ, जय शिवराय. आज सकल मराठा समाज सोलापूर शहर व जिल्ह्याची मराठा आरक्षण जनजागृती व शांतता रॅलीच्या नियोजनाची बैठक झाली. जरांगे पाटलांनी कालच सांगितलं आहे की 20 तारखेपासून परत आमरण उपोषण चालू करणार, पण सकल मराठा समाज सोलापूर शहर व जिल्ह्याच्या वतीनं ठराव झाला की याच्यापुढं त्यांनी आमरण उपोषण करू नये आणि त्यांना विनंती करण्यात आली की लवकरात लवकर सोलापूर शहरासाठी शांतता रॅलीचं आपण आयोजन करणारच आहोत, पण त्याच्या नियोजनामध्ये स्टेज कुठं असावा, तर स्टेज हा छत्रपती शिवाजी महाराज चौकात असून दोन्ही साईडनी 21 सप्टेंबर 2016चा मोर्चा निघाला होता, त्याच्यापेक्षा मोठ्या ताकदीनं लोक उद्याच्या शांतता रॅलीमध्ये, शांतता रॅली बहुतेक या महिन्या अखेरीस होण्याची शक्यता असून दुसऱ्या टप्प्यामध्ये पहिलं शहर हे सोलापूर असणार आहे, त्यानंतर पुढच्या शहरांचा नंबर लागणार आहे. मराठा आरक्षणाला मराठ्यांना ज्या पद्धतीनं वेगळं पाडून एक षडयंत्र रचलं जातं आहे की मराठा समाज हे जातीवादी आहे, मराठा समाजाला एकटं पाडायचा प्रयत्न केला जातो आहे, त्यासाठी शांतता रॅलीचं आयोजन करण्यात आलं असून सर्व समाजातील सर्व बांधवांना आपण या शांतता रॅलीमध्ये सहभागी होण्याचं आवाहन करणार आहोत. आता याच्यानंतरच्या भविष्यातल्या ज्या काही अपडेट असतील ते मीडियाला आपण देऊच, पण आज बांधवांची बैठक घेतली कारण का तालुक्यातून गावागावातून गरजवंत मराठा ह्या रॅलीमध्ये सहभागी झाला पाहिजे यासाठीच्या नियोजनाची आज बैठक होती आणि त्या बैठकीसाठी सोलापूर जिल्ह्यातील कानाकोपऱ्यातून सर्व तालुक्यातून समाज बांधव आज उपस्थित होते आणि निश्चितच येणाऱ्या जुलै सोलापूर शहर व जिल्ह्याची बैठक होती. अक्कलकोट सामील होतं, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, मोहोळ, बार्शी, माढा, करमाळा, माळशिरस, सांगोला, पंढरपूर, मंगळवेढा हे सर्व तालुके आजच्या बैठकीला उपस्थित होते आणि त्या त्या प्रतिनिधींनी, त्या तालुक्यातल्या प्रतिनिधींनी त्यांच्या त्यांच्या भावना व्यक्त केला आणि खूप मोठ्या ताकदीनं येणाऱ्या दिवसात शांतता रॅली या सोलापूर शहरातून झालेली तुम्हाला सगळ्याला दिसेल.